असं म्हणतात सकाळी सकाळी दूध उतू जाणं खूप शुभ असतं, पण सकाळी सकाळी उतू गेलेला चहा काम नक्कीच वाढवतो. पण मी काही टेन्शन घेत नाही, कारण माझ्याकडे आहे becoचं रियुजेबल kitchen towel. bamboo पासून बनवलेल्या रियुजेबल या किचन टॉवेलमध्ये एकूण 20 शीट्स येतात. एक शीटचा कमीत कमी तुम्ही 100 वेळा reuse करू शकता, इतक्या या मजबूत आहेत. वापरण्यापूर्वी हा kitchen towel ओला करून घ्यायचा, व्यवस्थित पिळून घ्यायचा. जो काही किचन ओटा आपण घाई गडबडीत खराब करून ठेवलेला असतो ना, तो स्वच्छ करून घ्यायचा. तुम्ही जर कधी नोटीस केलं असेल ना, तर साध्या कपड्याने जेव्हा आपण दूध पुसून घेतो ना ओट्यावर सांडलेलं, तर त्याला इतका कसा तरी वास येतो ना, पण ह्या becoच्या टॉवेलला अजिबात वास आला नाही. कोणतीही एक्स्ट्रा मेहनत न घेता चहाचे वाळलेले डाग देखील अगदी चुटकीसरशी निघून गेले. साबणाचा वापर न करता फक्त पाण्याखाली धुतल्याने देखील हा टॉवेल पहा किती स्वच्छ होतो. तर हा आरोच पहा ना, बाहेरून किती स्वच्छ दिसतोय, पण जेव्हा क्लीन केला तर किती सारी धूळ ह्याच्यावर होती. या किचन टॉवेलने तुम्ही इलेक्ट्रॉनिकच्या सगळ्या वस्तू स्वच्छ करू शकता. शिवाय घरात असलेलं वुडन फर्निचर, ग्लास फर्निचर ते देखील अगदी स्वच्छ होतं. मागे ना कधीतरी एकदा अशीच मी या becoच्या रियुजेबल किचन टॉवेलची रील पाहिली होती आणि मग तेव्हा म्हटलं होतं की चला वापरून तर पाहूया, म्हणून मागवलं होतं ॲमेझॉनवरून. तर आज मला त्याचा चांगलाच फायदा झाला. अगदी चुटकीसरशी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या क्लीन झाल्या आहेत. तर पहा आता माझं किचन किती छान स्वच्छ दिसतंय. तर तुम्ही सुद्धा किचनसाठी जर जुनी फडकी वास येणारी वापरत असाल ना, ती पहिले फेकून द्या आणि लगेच ऑर्डर करा becoचं हे रियुजेबल kitchen towel.